नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेले आहे. आता पुन्हा एकदा कांदा मार्केट वाढण्याची शक्यता आहे. दस दसऱ्यानंतर कांद्या बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे, बांगलादेशवरील निर्यातीचा कांदा मार्केटमध्ये काय परिणाम होणार आहे, बांगलादेश निर्यात असेल, महाराष्ट्रातील कांदा किती भिजलेला आहे याचा पुढे काय परिणाम होणार आहे, कांदा सडलेला आहे याचा बाजारावरती परिणाम होणार का, या सर्व माहितीसाठी आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. दसऱ्यानंतर कांद्याचा ट्रेड कसा असणार आहे, कांदा बाजारभावावरती दसऱ्यानंतर कसा वाढीचा परिणाम होणार आहे का, कारण का बघा दसऱ्यापासून मोठ्या प्रमाणात मार्केट सुरू होत असतं. जे काही फोडलेल्या चाळी आहे शेतकरी दसऱ्यानंतर काढायला सुरुवात करतात. आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लाल कांदा खराब झालेला आहे आणि जो काही साठवलेला उन्हाळा कांदा आहे हा सुद्धा मोठ्या प्रमाणात संपलेला आहे. त्याच्यातच बांगलादेश आणि भारताचे संबंध चांगले आहे, याच्यामध्ये निर्यात मोठ्या प्रमाणात होणार आहे. मग या अशा परिस्थितीत कांदा कितीपर्यंत जाऊ शकतो हे गणित आता बघणं महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सरासरीचा कांदा बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, नागपूर असेल, दहा ते पंचवीस रुपयाचा सर्वाधिक टॉप मार्केट रेट, सरासरी दर एक हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. आता बांगलादेश आणि भारतामध्ये जर चांगला व्यापारी करार झाला तर गेल्या वर्षीचा आपण तुलना केली चाळीस ते पन्नास टक्के एकूण निर्यात कांदा ही बांगलादेशमध्ये होत असते, परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणात कांदा खराब झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल कांद्याची रोपे खराब झालेली आहे. जे लागवडी योग्य कांदा होता हा सुद्धा खराब झाल्यामुळे आता शेतकऱ्यांचं गणित थोडंसं बदललेलं आहे. कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिवृष्टीमुळे नुकसान मोठं झालेलं आहे. याच्यातून आता शेतकऱ्यांना याचा फायदा होणार का, उरलेल्या कांद्याला बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. बांगलादेशमध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर येत्या काही दिवसामध्ये दसऱ्यानंतर तीस रुपयापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरामध्ये आजचा दर जर बघितला तर हजार, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार रुपये प्रति क्विंटल आहे. यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे अमरावती असेल, नागपूर असेल, या ठिकाणी आवक कमी असल्यामुळे पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपयापर्यंत अमरावती असेल, चंद्रपूर असेल, नागपूर असेल या ठिकाणी बाजारभाव आहे. सरासरी जी मुख्य उत्पादक शहरे आहे नाशिक असेल, पुणे असेल, या ठिकाणी हजार ते दोन हजाराच्या घरातच सरासरी कांदा बाजारभाव आहे. आता लासलगाव असेल, अहिल्यानगर असेल, ही दोन ते तीन जिल्हे कांदासाठी सर्वात महत्त्वाचे जिल्हे आहे. आता बांगलादेशाचा कांदा जर गेला तर मग आता पहिला प्रश्न राहतो, नाफेडकडचा कांदा जाणार की डायरेक्ट याची खरेदी महाराष्ट्रातून व्यापारी वर्ग सुरू करणार? तर याचं उत्तर आहे व्यापारी वर्ग पहिल्यांदा मार्केटचा जो कांदा आहे तो पहिल्यांदा उचलायला सुरुवात करणार आहे. जर हा कांद्याची ट्रेडिंग चांगली झाली, बांगलादेशमध्ये चांगला बाजार मिळाला तर येत्या काही दिवसामध्ये वीस टक्के जरी आपण बाजारभावाची वाढ ठरली तर वीस रुपयाचा कांदा हा पंचवीस ते तीस रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये कांद्याची मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारावरील चढ उतार असतील, कांद्याविषयीची विविध समस्या असतील, या आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी घेऊन येत असतो. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या परिसरात आजचा कांद्याचा बाजारभाव काय कमेंट करून टाकायला विसरू नका. आणि आतापर्यंत आपण किती कांदा विकला आहे याचं पर्सेंटेज सुद्धा टाकायला विसरू नका, कारण का शेतकऱ्यांकडे भरपूर प्रमाणात चाळीमध्ये कांदा अजून स्टोअर केलेला आहे. जर हा कांदा भिजला असेल तर लवकरात लवकर विक्रीस आणणे सुद्धा महत्त्वाचे आहे, कारण जर तो खराब झाला तर याचं नुकसान शेतकऱ्यांना होणार आहे.
दसऱ्यानंतर एकंदरीत कांद्याचे बाजारभाव अप ट्रेडिंगकडे होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील मार्केटमध्ये कांदा मोठ्या प्रमाणात जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुबईमध्ये जर कांदा गेला तर याचा सुद्धा परिणाम महाराष्ट्रातील मार्केटमध्ये होऊ शकतो. कारण का दसऱ्यानंतर मोठ्या प्रमाणात पावसाचा सीझन कमी होत असतो. जो काही समुद्र मार्ग असतील हा सुद्धा ओपन होत असतो. याच्यामधून मोठ्या प्रमाणात कांदा एक्सपोर्ट इम्पोर्ट होण्यास सुरुवात करीत असतो. आत्ताचा सरासरी दर जर बघितला तर हा अतिशय कमी आहे, पण ट्रेडिंग वाढली तर याचा शंभर टक्के फायदा महाराष्ट्रातील कांद्याला होणार आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट आत्ताची अशी आहे बघा. सरासरी दर जर आपण बघितला तर बाराशे ते दोन हजारच्या घरातच सर्व ठिकाणी आपल्याला कांदा बाजार मिळत आहे. कांदा बाजारावरती लेटेस्ट अपडेट असतील, कांद्याचे चढ उतार असतील, कांद्याचे वेगवेगळ्या समस्या असतील, सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.